आलं याचे गुणधर्म आज आपण जाणून घेणार आहोत, ज्याची सुरुवात आपण आल्याच्या वनस्पतीपासून करूया. मित्रांनो, आलं ही एक कंदवर्गीय वनस्पती आहे जी सुमारे दोन ते तीन फुटापर्यंत वाढते. या वनस्पतीची पानं लांबट आणि फुलं पिवळ्या रंगाची असतात आणि जमिनीखाली उगवणाऱ्या या वनस्पतीची मुळं आलं म्हणून ओळखली जातात. ही मुळं आल्याच्या जातीप्रमाणे पांढऱ्या, पिवळ्या किंवा लाल रंगाची असतात, ज्याला ब्राउनिश रंगाची स्किन असते. आल्याचं सायंटिफिक नाव झिंगिबर ऑफिशिनाले आहे आणि हिंदीमध्ये याला अद्रक व इंग्रजीमध्ये ginger या नावाने ओळखलं जातं. आल्याच्या लागवडीसाठी उष्ण आणि दमट हवामानाची गरज असते आणि म्हणूनच याची लागवड मुख्यतः ट्रॉपिकल क्लायमेट असणाऱ्या प्रदेशांमध्ये केली जाते. मित्रांनो, आल्यामध्ये विशिष्ट प्रकारचा अरोमा असतो जो ताज्या आल्यामध्ये अधिक प्रमाणात आढळतो. आलं जास्त काळ टिकवण्यासाठी त्याला उन्हात सुकवून त्यापासून सुंठ तयार केली जाते. आलं हे स्वयंपाकघरातील मुख्य घटक आहे ज्याचा वापर पदार्थांची चव वाढवण्याकरिता केला जातो. आलं हा मसाल्याचा एक प्रकार आहे जो जवळपास प्रत्येक सीझनमध्ये उपलब्ध असतो. मुख्यतः हिवाळ्यात व पावसाळ्यात आल्यापासून बनवला गेलेला चहा प्यायला जातो, ज्यामुळे आपल्या शरीराला ताजेपणा व आपल्या घशाला आराम मिळतो. आल्याचा वापर खाद्यपदार्थांची चव वाढवण्याबरोबरच औषधी म्हणून देखील केला जातो, ज्यामुळे आल्याला महाऔषधी असं म्हटलं जातं. आल्यामध्ये बऱ्याच प्रमाणात अँटी फंगल, अँटी बॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुण आहेत. त्याबरोबरच यामध्ये महत्त्वाचे मिनरल्स, विटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंट्स देखील असतात, जसं की carbohydrates, proteins, fats, potassium, manganese, dietary fibres, copper, zinc, iron इत्यादी. आल्यापासून ginger tea, ginger soup, ginger candy, आलेपाक वड्या यासारखे अनेक पदार्थ बनवता येतात. त्याचबरोबर आल्याची पेस्ट विविध खाद्यपदार्थांमध्ये टाकून त्यांची चव व पौष्टिक व्हॅल्यूज वाढवता येतात. तर मित्रांनो, आज आपण आल्याचे सर्व गुणधर्म जाणून घेतले. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर आणि लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.